मनमाड शहरात गांजा विक्री करणाऱ्यांवर छापा टाकून कारवाई. माननीय श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांनी मादक पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुषंगाने मनमाड शहरातील मादक पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांची गोपनीय माहिती काढण्यात आली. मनमाड शहरातील विविध भागात मादक पदार्थाची विक्री होत असल्याची माहिती मिळाली. परंतु एका ठिकाणी छापा कारवाई झाल्यानंतर इतर विक्री करणारे इसम सावध होऊन मुद्देमाल लपवून ठेवण्याची शक्यता होती. माननीय श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, माननीय श्री तेगबीर सिंग संधू, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव, माननीय श्री बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड यांचे मार्गदर्शनाखाली छापा कारवाईकरिता पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे 03 विविध पथके. पोलीस पथकाद्वारे मनमाड शहरातील खालील नमूद इसम हे त्यांचे राहत्या घरी गांजा हा मादक पदार्थ विक्री करताना मिळून आले आहे. त्यांचे विरुद्ध मनमाड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्री विजय करे, पोलीस निरीक्षक हे करीत आहे. 393/2025 कलम कारक अंमली पदार्थ व मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम कायदा 1985चे कलम 20 ब, इ, अ व 22. आरोपी संदीप उर्फ धांडू देवीदास व्यवहारे, वय 50 वर्ष, रा. मुद्देमाल 30,660 रु किमतीचा 03 किलो 66 ग्रॅम वजनाचा गांजा. सध्या 03 गुन्ह्यातील आरोपी हे पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून नेमका गांजा कडून आणण्यात आला आहे याची माहिती प्राप्त करून घेत आहोत. गांजा विक्री करणाऱ्या आरोपीविरुद्ध छापा कारवाई पथकामध्ये हेमंत भंगाळे, भारत जाधव, कोनी कौशल वाघ, प्रतीक भिंगारदे, विजय शिंदे, इमदाद सय्यद, अशोक व्यापारे, शिवाजी कापडणे, पंकज देवकाते, संदीप झालटे, रणजित चव्हाण, राजेंद्र खैरे, गोरख आहेर, अशोक भाबड, अभिजित उगलमुगले, दीपाली आव्हाड, संगीता वाटपाडे, मनीषा उंबरे, मालिनी अंभोरे, प्रतीक्षा पवार यांचा सहभाग होता. समाजातील सर्व घटकांना आवाहन करण्यात येते की तरुणाई ही नशेच्या अधीन होत असल्याने कोणत्याही वाजवी कारणाशिवाय तरुण मुले ही रात्रौच्या वेळी मोटारसायकलवरून बाहेर फिरणार नाही, तसेच त्यांचेवर पालकांनी लक्ष ठेवण्याची गरज आहे. पोलीस निरीक्षक श्री विजय करे यांनी मादक पदार्थाची विक्री करणाऱ्या व्यक्तींबद्दलची गोपनीय माहिती व्यक्तिशः भेटून फोनद्वारे द्यावी.
गोपनीय माहिती देणाऱ्या इसमाची ओळख उघड केली जाणार नाही बाबत आवाहन केले आहे.
आणि हे जे आरोपी आहेत यांच्यावर याच्यापूर्वी कुठं कुठं गुन्हे दाखल आहेत, पूर्ण महाराष्ट्रात आहेत का भारतभरात आहे, याचा देखील शोध घेण्यात येईल आणि पूर्णपणे हा जो काही रॅकेट असेल हे उद्ध्वस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, आपलं आव्हान काय असेल या संदर्भात?
हां, या निमित्ताने आम्ही सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो का या रॅकेटच्या किंवा या टोळीच्या किंवा या घातक पदार्थाच्या द्रव्याच्या नादी जर कोणी मुलं लागत असतील तर ज्या काही शाळा कॉलेज आहेत किंवा काही सामाजिक संघटना आहेत यांनी सुद्धा याच्यामध्ये पुढे यायचं आहे, त्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन करायचं आहे आणि ह्या व्यसनापासून त्यांना लांब कसं राहता येईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे.